निवडुंगाचं फळ, ज्याला टीन शुकी, काटेरी नाशपती किंवा क्रॅक्टस फ्रूट म्हणूनही ओळखलं जातं, हे नैसर्गिक पौष्टिक आणि औषधी गुणांनी भरलेलं फळ आहे. प्राचीन काळापासून विविध संस्कृतींमध्ये याचा उपयोग पचन सुधारण्यासाठी, उष्णतेपासून संरक्षणासाठी आणि औषधी उपचारांसाठी केला जातो. जुलै ऑगस्टच्या उष्ण महिन्यांमध्ये, विशेषतः कैरोसारख्या उष्ण भागात हे फळ रस्त्यांच्या कोपऱ्यांवर ट्रॉलीवरून विकले जाते. स्थानिक लोकांसाठी हे फळ केवळ स्वादिष्टच नाही, तर उष्णतेपासून आराम देणारे आणि पोटाला थंडावा देणारे आहे. निवडुंगाच्या फळामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी, मॅग्नेशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते आणि त्वचेला तजेला टिकून राहतो. तसेच मधुमेह नियंत्रण, कोलेस्ट्रॉल कमी करणे आणि यकृताच्या आरोग्यासाठीही हे फळ उपयुक्त मानले जाते. काटेरी नाशपतीचे सेवन करताना त्यावरील बारीक काटे काळजीपूर्वक काढावेत. योग्य प्रकारे स्वच्छ करूनच खाल्ले तर हे फळ उष्ण हवामानात नैसर्गिक आरोग्य रक्षक ठरते.